महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज फिफ्टीन मराठी या चॅनलला यूट्यूब वर सबस्क्राईब करा तसेच इंस्टाग्राम आणि ट्विटरवर वर फॉलो करायला विसरू नका न्यूज फिफ्टीन मराठी आवाज जनसामान्यांचा तर ते जे आरक्षण ते वाचलं दाखवतं म्हणजे तुम्हाला सगळ्या गावाचे नाव वाचले जाते आंबेडा अनुसूचित जमाती कालुरे अनुसूचित जमाती श्री रौंदरवाडी नामाप्रत श्री गडचीवाडी नामा श्री वडगाव केरण नामाप्रत पाईट नामाप्रत कुडाणी नामाप्रत सायगाव नामाप्रत सोळू सर्वसाधारण कोहिंडे बुद्रुक सर्वसाधारण जोंटेपूर सर्वसाधारण धामणे सर्वसाधारण थरापवाडी सर्वसाधारण श्री कोय सर्वसाधारण श्री आस्केरपूर सर्वसाधारण श्री सर्व जोरदार सर्वसाधारण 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 धन्यवाद कृपया द्या ओबीसी ओबीसी महिलांचं महिलांच वास्तू तर ओबीसी महिला ओबीसी आपल्याला एक काढायच्या होत्या बत्तीस त्यापैकी सतरा महिला आपल्याला काढायच्या होत्या सर ते जे महिला जे आलेल्या आहेत डायरेक्ट ओबीसी महिला यासाठी

बुद्रुक शिरोली रासे वेदंकरवाडी तौडगरवाडी बरोबर या थेट पद्धतीने आल्या आणि त्यानंतर आपण चिठ्ठी काढली तर के त्या चिठ्ठी जे काढली त्यामध्ये शिवे भोसे वरची बांदूरवाडी कुरकुंडी चिंचबाईवाडी कानेवाडीतर्फे चाकर साखर स्थल चौडके बुज्रुक आणि वाजवणी हे जे आहे या थेट महिला झालेल्या आहेत आता त्यानंतर

त्यानंतर मुळी पिंपरी बुजुर्ग निमगाव चांदोली हिरदवळी बांबोली चांदोरवाडी इंद्रुज वरुडे ह्या ज्या ग्रामपंचायती आहेत ह्या ग्रामपंचायती या ओबीसी सर्वसाधारण या ठिकाणी कि पुरुष किंवा महिला कोणतीही सर्व पुरुष आता आपण ओपन करायला आहोत आता मी ओपनच्या तुम्हाला हे वाचून दाखवतो ज्या महिला आल्या ओपनच्या महिला राखीव वाचून दाखवतो काढायच्या होत्या एकूण मागच्या रोटेशन पद्धतीने सदोतीस येत होत्या त्या सदोतीस मधून आपल्याला पस्तीस काढायच्या पस्तीस चिड्या काढलेल्या आहेत तर त्या वाचून दाखवतो पापरवाडी वाफगाव देशमुखवाडी जैतवाडी वराळे आसेडपूर तिवळे बोलेवाडी चितेगवा करपूर आवदर तोंड तोरणे बुद्रुक कमा वाळ तोंदे पिंपळगाव करपेखेड कळूस चिंचोची गोलेगाव पिंपळगाव वडगाव नाजी खेड रानमळा पाडळी वाके बुद्रुक भोरे चांदूस कोयाळी कोयाळी तर्फे चाकर कोहिंकरवाडी वाकरवाडी शेलू मोनवडी ओसासी धानोरे गडद आणि महिला आणि छत्तीस सर्वसाधारण करायचे होते तर जे उरलेले आहेत ते सर्वसाधारण मी तुम्हाला वाचून दाखवतो हो सापुर्डी बीबी बहिरवाडी बेताळे येणी वाघू मोकल बिरा कोळ वासुली रेटवडी पाळू भाळुके पांगरी केळगाव चिंबळी कुरळी आणवळे शेलगाव काळूस ढहुळ टाक टाकलवाडी बांदेवाडी आखरवाडी राक्षवाडी कोरेगाव बुद्रुक पुणे गाडकवाडी संतोष नगर कोरेगाव कुल आंबोली आणि येलवड हे जे आहेत हे छत्तीस आहेत तर हे छत्तीस हे सर्वसाधारण हे अगदी महाराष्ट्र आहे शासनानं शासनाच्या आदेशाने धन्यवाद पुढे बुद्रुक बघा आता हे जे आहे अनुसूचित जमाती हे कोणतं अनुसूचित क्षेत्रातील अनुसूचित जमातीच्या ग्रामपंचायती ज्या आहेत त्यामध्ये स्त्री राखीव हे वाचून आमदे मी त्या एकूण एकवीस होत्या त्यामध्ये अकरा स्त्री राखीव होतील आणि दहा या पहिली आहे पुळे बुद्रुक दुसरी करपूड घोटवडी टोकावडे ब्रामणगाव कोहली परसूल बोरगिरी शेतुर्डी आव्हाड नाही या झाल्या आता या जनरल म्हणजे अनुसूचित जमाती सर्वसाधारण सुरगुंडी साकुर्डी शिरगाव वांद्रा ओरोशी भोमाळे डेहणे गोरेगाव खरोशी एक आता अनुसूचित अनुसूचित जमातीच्या अनुसूचित अनुसूचित क्षेत्रातील काढल्या बाजूला आता राहिल्या ज्या आहेत त्यामधल्या ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला एस सी काढायच्या होत्या तर त्या एसीच्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्या आपण काढल्या त्यामध्ये आपल्या ज्या आल्या महिला स्त्रियांकरता राखीव वाचून आहोत एस सी श्री राखीव निगोजे मरकर शिंदे तास आणि सुपे या पाच ग्रामपंचायती एस सी आणि श्री राखीव आहेत आणि चार ग्रामपंचायती प्रमाणे वहागाव कलमोडी चिखलगाव या ज्या चार ग्रामपंचायती आहेत या चार ग्रामपंचायती त्यानंतर आता पुढे आपल्याला अनुसूचित जमाती म्हणजे इतर जे रिझर्वेशन होते अनुसूचित जमातीचे काढायचे होते तर त्यामध्ये आपल्याला काढायच्या होत्या अकरा गाड्यांचे होते तर त्यामध्ये सहा स्त्रिया आणि पाच पुरुष असणार होता पाच सर्वसाधारण असणार होते तर त्या सहा स्त्रिया ज्या होत्या त्या पुढील प्रमाणे लागेल दावडी गारगोटवाडी करपुडी खुर्द आवडणे आंबू मिरजेवाडी त्यानंतर हे सर्वसाधारण आले अंश जमाती सर्वसाधारण दरंगवाडी नारेंदवाडी तुजाईवाडी आहिरे आणि आळगाव अशा प्रकारे आपण अनुसूचित जाती व जमातीचं आरक्षण हे के निश्चित केलेलं आहे